Bigg boss मराठीचा ग्रँड फिनाले मोठ्या थाटामाटात पार पडला आणि सूरज चव्हाण विजेता ठरला. या सगळ्यामध्ये ग्रँड फिनालेला आपण आपल्या सर्व लाडक्या कलाकारांना पुन्हा एकदा पाहिलं, त्यांचा परफॉर्मन्स देखील पाहिला. पण या सगळ्यामध्ये तुम्ही नक्कीच आर्या जाधवला मिस केलं असेल. तुमची पहिली नजर नक्कीच आर्याला शोधत असेल, पण आर्या काही दिसली नाही. यामागचं कारण चाहत्यांना जाणून घ्यायचंय की आर्या ग्रँड फिनालेला गैरहजर का राहिली? आर्याचे कुठे स्टेज शो होते का? तिची कुठे कमिटमेंट होती का? असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडले. आर्याने काल महाराष्ट्राच्या राज्यपालांची भेट घेतली आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. या अपॉइंटमेंटमुळेच ती गैरहजर राहिली का, असेही प्रश्न चाहत्यांना पडलेत. पण याचं खरं उत्तर आहे की बिग बॉसने आर्याला बोलवलं नाही. बिग बॉसने आर्याला आमंत्रणच दिलं नव्हतं, कारण बिग बॉसचं तसे नियमच आहेत. बिग बॉसने आधी अशाच पद्धतीनं घराबाहेर पडलेला कलाकार म्हणजेच पराग कान्हेरेला bigg boss फिनालेसाठी आमंत्रण दिलं नव्हतं. पण या व्यतिरिक्तही असे अनेक कलाकार आहेत ज्यांना घराबाहेर जावं लागलं आणि तरी देखील ते ग्रँड फिनालेला उपस्थित होते. बिग बॉसने त्यांना आमंत्रण दिलं होतं, ते म्हणजे बिचुकले. मग असं असताना देखील आर्याला का आमंत्रण दिलं नाही, तर त्यामागचं कारण निक्की नक्कीच असू शकते. nikki tamboli या शोचा शेवटपर्यंत भाग होती आणि तिला कानाखाली मारल्यामुळेच आर्याला घराबाहेर जावं लागलं होतं आणि यामुळेच तिला आमंत्रण दिलं गेलं नाही असं दिसतंय. सोबतच आर्या घराबाहेर पडल्यावर रितेश देशमुख आणि रितेश देशमुख यांच्या कुटुंबियांना प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं होतं. यामुळे देखील आर्याला आमंत्रण दिलं गेलं नसावं असं दिसून येतंय. कारण काहीही असो, बिग बॉसने आर्याला आमंत्रण दिलं नाही हे चुकीचंच केलं. आर्याने माफी मागून देखील आर्याला आमंत्रण दिलं गेलं नाही हे तुम्हाला चुकीचं वाटतं का, हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही देखील आर्याला ग्रँड फिनालेला मिस केलं का हे कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.